प्रत्येक दिवस सत्तेचा नसतो, तर सत्ता जाते, सत्ता येते, परंतु माणसाने मात्र त्याच जागेवरती स्थिर राहायला हवं. आता हीच सर्वात मोठी घोडचूक सध्या समोर येऊ लागली आहे. राज्यात शिवसेना पक्ष फुटल्यानंतर शिवसेनेचे बरेच नेते, खासदार, आमदार सोडून गेले आणि आता शिंदेकडे गळती लागण्यास सुरुवात होते न होते तोच आता मात्र मातोश्रीची ताकद सध्या महाराष्ट्रातील जनतेला दिसायला लागली आहे. काहीच जवळ नसताना आमदार खासदार निवडून येणं हे फक्त ठाकरे नावाच्या ब्रँडमुळे शक्य आहे. आता मात्र नवी मुंबईतून सर्वात मोठी बातमी पुढे येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवी मुंबईतून सर्वात मोठे सुखाचे आनंदाचे दिवस येऊ लागलेत. जर ऐरोली बेलापूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून भाजपने जर गणेश नाईकांना जर त्यांच्या कुटुंबात दोन्ही ठिकाणी जर विधानसभा तिकीट दिली नाही तर ते कोणत्याही क्षणी वेगळा निर्णय घेऊ शकतात, असा सर्वात मोठा खुलासा सध्या प्रसारमाध्यमं करू लागले आहेत. त्यांचे जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नगरसेवक पुन्हा भाजपला सोडून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊ शकतात. शक्यतो उद्धव ठाकरेच त्यांना ऐरोली आणि बेलापूर या दोन्ही जागा देऊ शकतात. यामुळे आगामी काही दिवसामध्ये मुंबईसह नवी मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची वाढणार असल्याचं दिसतंय. पन्नास ते पंचावन्न नगरसेवक असून आमदार आणि घरातील माजी खासदार हे देखील ठाकरेंच्या संपर्कात येऊ शकतात. परंतु पुढील काही दिवसात राज्यात काय घडतंय यावर हे अवलंबून आहे. धन्यवाद.